jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठा करणारी मेन पाईपलाईन फुटल्याने लाखो मीटर पाणी गटारात. गुजरात कंपनीच्या संबंधित ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला नागरिकांना तोंड देण्याची वेळ आली आहे. कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनला क्रॉसिंग पाईपलाईन जोडण्याचं काम हे गुजरातच्या कंपनीला देण्यात आलं असून सध्या कोपरगाव शहरातील विविध भागात काम सुरू आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक जवळ नेहरू भाजी मार्केट, बँक रोड या ठिकाणी मेन पाईपलाईन वरून क्रॉसिंग पाईपलाईन जोडण्याचं काम सुरू असताना पालिकेच्या मेन पाईपलाईनला धक्का लागल्याने ती फुटली गेली आहे आणि सर्व पाणी मुख्य रस्त्यावरून गटारात वाहून चाललं असल्याचं दिसून आलंय. याबाबत पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या लीकेजचं काम करण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्याला माहिती विचारली असता त्याने सांगितलं की गुजरातच्या कंपनीला क्रॉसिंग पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. हे काम करताना मेन लाईनला धक्का लागला, टच लागल्याने ती फुटली गेली. मात्र याबाबत संबंधित ठेकेदारांना पालिकेने कुठलीही माहिती दिलेली नाही असे सांगितलंय. आज गांधीनगर भागात पाणी पुरवठा असल्याने सकाळी पाणी सोडण्यात आलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ काम सुरू असलेल्या पाईपलाईन मधून पाणी बाहेर येऊन रस्त्यावर वाहत असल्याचं निदर्शनात आलंय. याबाबत पालिकेला माहिती मिळताच सदरील पाणी पुरवठा तत्काळ बंद करण्यात आला असल्याने पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. पाईपलाईन मधील पाणी जोपर्यंत पूर्ण क्षमतेने कमी होत नाही तोपर्यंत पाणी हे असेच चालू राहील. जर गुजरातच्या कंपनीच्या संबंधित काम करणाऱ्या ठेकेदारांनी पाईपलाईनला काम करताना धक्का लागल्याने फुटली गेली असल्याचं पालिकेला कळविलं असतं तर आज हे पाणी गटारात गेलं नसतं. कर्जाचा हप्ता का भरला नाही असे म्हणून सुमारे 12 ते 13 जणांनी एका तरुणाला मारहाण केली. ही घटना राहुरी कॉलेज परिसरात एका हॉटेल समोर घडली आहे. आकाश सुनील पोटे याने 2 महिन्यापूर्वी संदीप थोपटे याच्याकडून गायीचा व्यवसाय करण्यासाठी फायनान्सवर 50,000 रुपये कर्ज घेतलं होतं. या कर्जाचा 8 दिवसाला 4,000 रुपये हप्ता देण्याचं ठरवलं होतं. आकाश पोटे याने 7 हप्ते भरले होते. एक हप्ता थकला. दिनांक 19 रोजी दुपारी पोटे, त्याचा भाऊ किरण व मित्र जितेंद्र बाचकर हे राहुरी कॉलेज परिसरात हॉटेलमध्ये जेवण करून बाहेर आले तेव्हा आरोपी आले. त्यांनी विचार न करत आकाश पोटे, किरण पोटे व राजेंद्र बाचकर यांना मारहाण केली.
पोलिसांच्या विशेष पथकाने श्रीगोंदा ते पेडगाव रस्त्यावरील सोनवणे वस्तीजवळील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर छापा टाकत 22 जणांना ताब्यात घेतलाय. आरोपींकडून रोख रक्कम व मोबाईल, लहान मोठी वाहने असा एकूण 37 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. श्रीगोंदा येथील स्वप्नील राजू खेत्रे हा श्रीगोंदा ते पेडगाव रस्त्यावरील सोनवणे वस्तीजवळ हेमंत रामभाऊ कोथंबिरे यांच्या शेडमध्ये जुगार खेळत आहे, अशी खात्रीशीर माहिती पथकाचे प्रमुख परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. गहू व चणा डाळ वाहतुकीच्या ट्रकमधून प्रतिबंधित सुगंधी तंबाखू व वाहतूक करणारी माल मोटार असा एकूण 28 लाख रुपयांचा मुद्देमाल सुपा पोलिसांनी पकडलाय. नगर पुणे रोडने एका माल मोटारीतून अवैध मालाची वाहतूक होत असल्याची खबर सुपा पोलिसांना सोमवारी रात्री 12:30 वाजता मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे व पथकाने रात्री 1 वाजता पवारवाडी घाटाच्या पुढे नाकाबंदी लावली. पहाटे 3:30 वाजता ही संशयित माल मोटार पकडून चालकाकडे कागदपत्राची मागणी केली असता अंधाराचा फायदा घेऊन चालक पळून गेला. मोटारीचा क्लीनर मोसीम खान अकबर खान याला ताब्यात घेतलाय. अकबर खान याने चालकाचं नाव संजय यादव असं सांगितलंय. निजाम आणि मराठ्यांच्या 11 मार्च 1795 साली झालेल्या मराठ्यांच्या विजयाच्या शौर्यगाथेचा खर्डा किल्ला साक्षीदार आहे. येथील लढाईत सहभागी झालेल्या मराठा सरदार व सरसेनापती यांच्या वंशजांनी सोमवारी किल्ल्याला भेट देऊन इतिहासाचा जागर केला. रणटेकडी येथे भेट देऊन विजयस्तंभावर भगवा ध्वज फडकवत पूर्वजांना अभिवादन केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या श्रीरामपूर शाखेत ठेवीदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असून हा गुन्हा तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. या शाखेत फसवणूक झालेल्या ठेवीदारांची आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलंय.
ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या जिल्ह्यात जामखेड, राहुरी, नेवासा आणि श्रीरामपूर येथे शाखा आहेत. कमी वेळात मोठा परतावा देण्याचं आमिष दाखवीत ठेवीदारांची फसवणूक करण्यात आली आहे. या संदर्भात राहुरी, जामखेड आणि श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जामखेड पोलीस ठाण्यातील गुन्हा तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे यापूर्वीच वर्ग करण्यात आलेला आहे. श्रीगोंदा येथील निंबवे गावामध्ये 400 मीटरच्या आत पोल्ट्री व्यवसाय सुरू केल्याने मानवी आरोग्यास धोका निर्माण झालाय. यामुळे गावांमध्ये प्रत्येक घरी माशा वाढल्यात. त्यामुळे निंबवे गावातून पोल्ट्री व्यवसाय बंद करून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांकडून उपोषण करण्यात आलंय. पोलीस ठाण्यातील तपास प्रलंबित असलेल्या गुन्ह्याची संख्या मोठी आहे. गुन्हे शोध पथकातील काम न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना काढून टाका, त्यांच्या जागी चांगले माहितीगार कर्मचारी भरा, असं स्पष्ट निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी मंगळवारी दिल्यात. रात्रीची गस्त घालणाऱ्यांना लोकेशन व फोटो टाकण्यास सांगा आणि ते दररोज चेक करा, अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. राज्यभरात वारकऱ्यांची पावले पंढरीची वाट धरत असताना अनेक राजकीय नेत्यांनी सत्तेची वाट धरल्याचं चित्र आहे. राहुरीतही अपेक्षित तो राजकीय भूकंप घडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे चुलते कृषी उत्पन्न बाजार समिती व तनपुरे कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर लवकरच अरुण तनपुरे हजारो समर्थकांचा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचं समजलंय. गौण खनिजाची अवैध वाहतूक प्रकरणात गेल्या एप्रिल ते जून पर्यंतच्या 3 महिन्याच्या कालावधीत 6 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान अवैध गौण खनिज वाहतूक प्रकरणी 6 जणांना 11,63,660 रुपये दंडाची रक्कम आकारण्यात येऊन 10,48,060 रुपये दंड अकोले महसूल विभागाने वसूल केलाय. इमारतीच्या बांधकामासाठी वाळू, माती, डबर आदी गौण खनिजाला मोठी मागणी असते, तर दगड, वाळू, माती आदींसह मुरुम आदींचे उत्खनन करण्यासाठी पर्यावरण समितीचा परवाना अनिवार्य आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.